नमस्कार मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण कृष्णमूर्ती पद्धतीनुसार व्हिसा कधी येईल या प्रश्नाचे उत्तर कसे पाहायचे ते शिकलो. तसेच माझी ग्रंथसंपदा या भागात माझ्याकडील असलेल्या काही Jyotish ग्रंथांची आपण ओळख करून घेतली. माझ्या व्हिडिओमध्ये मी वेळोवेळी अष्टकवर्गाविषयी उल्लेख केलेला आहे, परंतु ज्योतिषशास्त्रात अष्टकवर्ग म्हणजे काय हे समजण्यासाठी हा व्हिडिओ प्रथमच बनवत आहे. तर चला जाणून घेऊया ज्योतिषशास्त्रातील अष्टकवर्ग. ज्योतिषविषयक माहितीसाठी या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच माझे व्हिडिओ आपणास आवडत असल्यास कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मित्रांनो, ज्योतिषशास्त्रामध्ये कुंडली अभ्यासण्यासाठी प्रमुख तीन पद्धती जास्त प्रचलित आहेत. एक जन्मलग्न कुंडलीवरून, दुसरी राशी कुंडलीवरून. तुम्हाला माहीतच आहे की कुंडलीमध्ये ज्या राशीमध्ये चंद्र लिहिलेला असतो ती तुमची जन्मराशी असते, व नवमांश कुंडलीवरून. लग्न म्हणजे जातकाचे शरीर, तर चंद्र म्हणजे जातकाचे मन. त्यामुळे गोचर विचार करताना लग्नासोबतच चंद्रकुंडली म्हणजे चंद्राकडून पण गोचर पाहण्याचा प्रघात आहे. परंतु गोचरनुसार पाहण्यात येणारे फळ हे स्थूल असते. म्हणून पाराशर ऋषींच्या मते चंद्र जसा एक ग्रह आहे तसे इतर ग्रहावरून सुद्धा गोचर पाहायला हवे. गोचरनुसार एखादा ग्रह अशुभ असेल पण अष्टवर्गात तो शुभ असेल तर गोचरीचा अशुभ ग्रहसुद्धा शुभ समजावा असे सांगितलेले आहे. जसे सातही ग्रह जन्मवेळी स्थित असलेल्या राशीवर शुभाशुभ प्रभाव टाकतात, तसे लग्नाचे सुद्धा शुभाशुभ फळ असते. म्हणून रवी, चंद्र, मंगळ, बुध, गुरु, शुक्र व शनी हे सात ग्रह व लग्न हे आठवे यांच्याद्वारा जे तयार होते त्यांना अष्टकवर्ग असे म्हणतात. म्हणजे सूर्यावरून बनते ते सूर्याष्टक, चंद्रावरून बनते ते चंद्राष्टक, मंगळावरून मंगळाष्टक वगैरे. ज्योतिषशास्त्रात आपण म्हणतो की कोणताही ग्रह शुभ किंवा पूर्णतः अशुभ असा नसतो. तरीही आपण गुरु, बुध, चंद्र व शुक्राला शुभ ग्रह असे समजतो व शनी, मंगळ, राहू, केतू हे जात्याच अशुभ ग्रह मानतो. तसेच ते कोणत्या राशीत आहेत, म्हणजे ती त्यांची राशी उच्च राशी आहे, स्वराशी आहे की नीच राशी आहे यावर त्यांचे बलाबल ठरवतो. परंतु ग्रहांचे बलाबल तसे न पाहता अष्टकवर्गाच्या सहाय्याने पाहिल्यास फलादेशात जास्त अचूकता येते. म्हणजे एखाद्या उच्च राशीतील ग्रहाला जरी अष्टकवर्गात शुभ बिंदू मिळाले नसतील तरी तो तितकासा शुभ फल देत नाही. आता शुभ बिंदू म्हणजे काय ते आपण प्रथम समजावून घेऊ. मग अशी आपण पाहिले की रवी ते शनी हे सात ग्रह व लग्न हे आठवे असे मिळून अष्टकवर्ग तयार होते.
अष्टकवर्ग तयार करताना राहू, केतू, हर्षल, नेपच्यून, प्लुटो यांचा विचार होत नाही. ज्योतिषशास्त्रात आपण शिकलो की रवीच्या नवम स्थानावरून वडिलांचा विचार करावा, शुक्राच्या सप्तमावरून जोडीदाराचा विचार करावा किंवा मंगळाच्या तृतीयावरून भावंडाचा विचार करावा किंवा गुरुच्या पंचमावरून संततीचा विचार करावा. म्हणजे थोडक्यात ते ग्रह जिथे बसले आहेत ते स्थान लग्न समजून आपण कुंडली पाहतो, नाही का? अष्टकवर्गामध्ये एखादा ग्रह इतर ग्रहापासून कुठल्या स्थानी शुभ फळ देतो ते सांगितलेलं आहे. तो तिथे शुभ फळ देतो तेथे आपण बिंदू किंवा रेषेने, तर कोणी शुभता ही बिंदू रूपात दर्शवेल व अशुभता ही रेषेद्वारा दर्शवेल, तसा तो भाव आपण दर्शवतो. कोणी बिंदूने जरी शुभता दर्शवली किंवा कोणी रेषेने जरी शुभता दर्शवली तरी दोघांचा अर्थ हा एकच. आपण येथे बिंदू वापरणार आहोत शुभता दर्शवण्यासाठी. एखाद्या ग्रहाला जास्तीत जास्त आठ बिंदू म्हणजे आठ शुभ गुण मिळू शकतात किंवा काहीच नाही म्हणजे शून्य गुणसुद्धा मिळू शकतात. जास्तीत जास्त आठ म्हणून त्याचे अर्धे चार गुण असता तो ग्रह सम समजावा व चारपेक्षा जास्त गुण असता तो ग्रह बलवान समजावा. आता यावर काही ज्योतिषांचे असे म्हणणे आहे की ग्रह जरी नीच असला तरी अष्टवर्गात शुभ बिंदू म्हणजे त्याला जर शुभ फळ मिळत असता तो शुभ फळ देतो, पण मला तसे वाटत नाही. आपण यावर परत कधीतरी बोलू. सध्या आपण अष्टकवर्गाचे बेसिक समजावून घेऊ. मला कल्पना आहे अष्टकवर्गावर हा माझा पहिलाच व्हिडिओ आहे, त्यामुळे बिंदू, रेषा, त्याची शुभता कशी पाहावी वगैरे बाबतीत सर्व एकदम सांगितले की कदाचित हा विषय तुम्हाला अवघड वाटेल, परंतु विषय तसा खूप सोपा आहे. फक्त तुम्हाला सर्व ग्रहांचे भिन्नाष्टक वर्ग बनवायला जमले पाहिजे. आता भिन्नाष्टक म्हणजे प्रत्येक ग्रहाचे स्वतःचे असते अष्टकवर्ग, नंतर सर्वांचे मिळून सर्वाष्टक वर्ग बनवायचे असते. तर आज आपण फक्त सूर्याष्टक वर्ग तयार करू, म्हणजे तुम्हाला याची चांगली कल्पना येईल. सूर्याष्टक वर्ग तयार करण्यासाठी तुम्हाला सूर्याष्टक वर्गाची सारणी लागेल, ती येथे देत आहे. सूर्य आपल्या अधिष्ठित राशीपासून म्हणजे तो ज्या राशीमध्ये बसला आहे तेथेपासून केंद्र, अष्टम, द्वितीय, नवम व एकादश या स्थानी शुभबिंदू देतो. सूर्याष्टक वर्गामध्ये मंगळ व शनीसुद्धा याच स्थानी शुभबिंदू देतात.
चंद्र हा आपल्या स्थानापासून उपस्थानी म्हणजे तीन, सहा, दहा व अकरा या स्थानी शुभबिंदू देतो. बुध हा स्वस्थानापासून उपस्थानी, त्रिकोणस्थानी व द्वादशस्थानी शुभ बिंदू देतो. तर गुरु हा पाच, सहा, नऊ, अकरा व शुक्र सहा, सात, बारा या स्थानी शुभ बिंदू देतो. तर लग्न हे तृतीय, चतुर्थ, षष्ठ, दशम, एकादश व द्वादश या स्थानी शुभ बिंदू देईल. मग सर्व बिंदूंची प्रत्येक भावानुसार आपण आपणास बेरीज करावी लागते. अशा प्रकारे बिंदूंची बेरीज करून ती त्या त्या भावात लिहावी. कमीत कमी शून्य व जास्तीत जास्त आठ गुण एका भावाला मिळतील. यावरून सूर्य प्रत्येक भावासाठी किती शुभ किंवा अशुभ आहे हे समजते. चारपेक्षा कमी गुण हे रवीचे अशुभत्व दर्शवेल, तर चारपेक्षा जास्त गुण हे रवीचे त्या भावासाठी शुभत्व दर्शविले. म्हणजे समजा सूर्याष्टक वर्गात जिथे रवीला शून्य बिंदू मिळाले असतील तेथून गोचरीने शनी किंवा मंगळ भ्रमण करत असता जातकाला शारीरिक त्रास होईल, कारण रवी हा शरीर स्वास्थ्य दर्शवतो नाही का. आपण हे एका उदाहरणाने समजावून घेऊ व कुंडली सॉफ्टवेअरने त्याचा पडताळा करून पाहू. त्यासाठी आपण एक कुंडली घेऊ. ही एका पुरुष जातकाची कुंडली आहे. जन्मतारीख आहे एक मे एकोणीसशे शहाऐंशी, वेळ पहाटे पाच वाजून पंचवीस मिनिटे, म्हणजे उजाडता गुरुवार, जन्मठिकाण सातारा. त्याची ही लग्न कुंडली आहे. याची आपण सूर्याष्टक काढू. त्यासाठी हा कुंडलीचा रिकामा तक्ता आपण काढून घेतला. यामध्ये लग्नापासून तीन, चार, सहा, दहा, अकरा व बारा या स्थानी शुभ बिंदू देऊ, ते असे होतील. आता रवीपासून म्हणजे रवी जिथे बसला आहे तेथून, रवी लग्नी बसला आहे म्हणून लग्नापासून एक, दोन, चार, सात, आठ, नऊ, दहा व अकरा स्थानी आपण शुभबिंदू दिले. नंतर चंद्रापासून म्हणजे दशमस्थानी चंद्र आहे म्हणून दशमापासून तीन, सहा, दहा, अकरा स्थानी म्हणजे मूळ कुंडलीतील बारा, तीन, सात व आठ या स्थानी शुभबिंदू देऊ. अशा प्रकारे सर्व ग्रहांचे शुभबिंदू दिल्यानंतर ती कुंडली अशी दिसेल. आता प्रत्येक भावातील बिंदूंची बेरीज करून ती त्याच्या भावात लिहिली तर ती कुंडली अशी तयार होईल. म्हणजे प्रथम भावात एकूण दोन बिंदू म्हणून लग्नी दोन अंक लिहिला, द्वितीयात तीन बिंदू म्हणून तीन अंक द्वितीय स्थानी लिहिला, तृतीयात एकूण पाच बिंदू म्हणून तृतीयात पाच अंक लिहिला, तर चतुर्थात सहा बिंदू, तर पंचमात तीन बिंदू, षष्ठात पण तीन बिंदू, तर सप्तमात पाच, अष्टमात पण पाच बिंदू, नवमात पाच बिंदू, दशमात चार, लाभात चार व व्ययात तीन बिंदू. ही आपली सूर्याष्टक वर्गाची कुंडली तयार झाली. आता मागे आपण कुंडली सॉफ्टवेअरची माहिती घेतली होती, त्याद्वारे ही कुंडली बनवून त्याचा सूर्याष्टकवर्ग तपासू व आपण बनवलेली कुंडली बरोबर आहे का ते तपासू. येथे जर तुम्ही पाहिलं तर आपले सूर्याष्टकवर्ग बरोबर असल्याचे तुम्हाला आढळेल. आज येथेच थांबू.